मी माझा परिचय देतो. मी प्राध्यापक रमेश राठोड, गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष, बुलढाणा. मी सर्व बंजारा समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की आपण सर्वांनी मनोज भाऊ कायंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. आपण सर्वांनी एकजुटीने मनोज भाऊला साथ देऊ आणि येत्या वीस तारखेला आपण मनोज भाऊ कायंदे यांची जी निशाणी आहे घड्याळ, तर योगायोग मनोज भाऊ कायंदे यांचं नाव पहिल्या नंबरला आहे, एक नंबरला आहे. तर मनोज भाऊ कायंदे यांच्या नावासमोरील घड्याळ या निशाणीचं बटन दाबून आपण सर्व अल्पसंख्याक, त्यानंतर O B C, S C, S T, minority सर्व लोकांनी मनोज भाऊ कायंदेंना जास्तीत जास्त मतांनी विजयी करण्यासाठी प्रयत्न करावं आणि सर्वांनी मनोज भाऊ कायंदे यांना निवडून आणावं, एवढी सर्वांना कळकळीची विनंती करतो.